तर माझं परत परत सांगणं आहे की जे मी 91 सालापासून समता परिषदेच्या माध्यमातून दिल्लीच्या रामलीला मैदानापासून मी मागणी करतो आहे की या देशामध्ये जातगणना करा, म्हणजे मग सगळ्यांना जे आहे कळून येईल. आणि तुम्हाला एकच सांगतो की या सगळ्या हिंदुस्थानमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठली तरी एक जात ही मोठी असते, मान्य, सिंगल एक जात, मग ती मराठा असेल किंवा पाटीदार असेल किंवा जाट असेल, काकू असेल, जी काय असेल, पण ती कुठलीही जात कुठल्याही राज्यामध्ये 16-17 टक्क्याच्या वरती अजिबात नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. आता हे बाकीच्या आमच्या ज्या सगळ्या ज्या आता आपण ओबीसीच्या जाती, त्या लहान लहान जाती आहेत, त्या 374 जाती आहेत. तो एक वर्ग आहे, क्लास आहे, 374 जातीचा एक वर्ग आहे. मराठा एक जात आहे, एक समाज आहे, म्हणून तो सगळ्यात मोठा आहे, हे मान्य आहे. पण ओबीसी 374 जाती मिळवल्यानंतर जे आहे ते 54% होतात. बिहारमध्ये ते 63% झालेले आहेत. तर ते त्यांचं जे आता त्यांचा अभ्यास आणि त्यांचं गणित आणि त्यांची समज हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हळूहळू त्यांचा अभ्यास होईल असं आपण समजून चालायला हरकत नाही.